शेतकऱ्यांना मदत जाहीर होईल का?
बिलकुल बिलकुल मदत होईल, शेतकऱ्यांना पूर्ण मदत होईल. सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अतिशय गंभीर आहे. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं तेव्हा तेव्हा शेतकऱ्यांच्या मागं सरकार उभं राहिलं. गेल्या 1.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना 12,000 कोटीपेक्षा जास्तीची मदत आपल्या सरकारने केली आहे. मी आणि देवेंद्रजी स्वतः काल परवाच बांधावर गेलो, शेतावर गेलो, धानाच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली आणि आतापर्यंत राज्यामध्ये जे जे नुकसान झालं अवकाळी, गारपीट आणि अतिवृष्टीमुळे या सगळ्याचे युद्ध पातळीवर पंचनामे करण्याच्या सूचना, निर्देश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. त्यामुळे आम्ही पूर्णपणे गंभीर आहोत. परंतु जे बोलतायत ते 14 दिवसानंतर इकडे अधिवेशनात आले, ते किती गंभीर आहेत हे फक्त स्वतःचं आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण कर. बिलकुल बिलकुल मदत होईल.